Hello students, M P S C आणि यू पी एस सी परीक्षांची तयारी तुम्ही करताय आणि मग या परीक्षांच्या संदर्भात अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत. उदाहरणार्थ U P S C M P S सीची एकत्र तयारी करता येते का? या तयारीचं नियोजन कशा पद्धतीने असायला पाहिजे? उत्तर लेखन कशा पद्धतीने केलं पाहिजे? वैकल्पिक विषयांची निवड ही कशा पद्धतीने केली पाहिजे? किंवा माध्यमांची निवड कशा पद्धतीने करायला हवी? अशा असंख्य शंका विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तयारीच्या सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये असतात. आणि मग याचा विचार करून पालक आणि विद्यार्थी यांच्यासाठी विद्यार्थी पालक आणि शिक्षक संवाद किंवा मार्गदर्शन आणि समुपदेशन याचा कार्यक्रम the unique academy राबवते. याचा पहिला टप्पा मागच्या रविवारी पार पडला आणि याचमध्ये सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता याचा दुसरा टप्पा पार पडतो. हे जे मार्गदर्शन आणि समुपदेशन सत्र आहेत, ही सत्र तुम्ही ऑफलाईन तसंच ऑनलाईन स्वरूपात अटेंड करू शकता. म्हणजे झूम प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन कनेक्ट होऊ शकता किंवा ऑफलाईन स्वरूपात जर तुम्हाला यासाठी कनेक्ट व्हायचं असेल तर the unique academy, Gurukrupa complex, चौथा मजला, शिवाजीनगर, पुणे या ठिकाणी तुम्ही हे हे सेशन्स अटेंड करू शकता. या संदर्भातले कसल्याही स्वरूपाचे तुमचे प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधा. धन्यवाद.